हाय गाईज, मी कपिल, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. माझ्या दोघं सोबत दोन स्पेशल व्यक्ती आहेत. एक म्हणजे सुपरस्टार Ankush Chaudhari आणि दुसरी lady superstar Prajakta.
Oh my God.
दोघांचं खूप खूप स्वागत. निमित्त आहे झी फाईव्हवर लवकरच येणारी थरारक वेबसिरीज Devkhel आणि त्याच निमित्ताने आपण दोघांशी गप्पा मारणार आहोत. अंकुश, सुरुवात तुझ्यापासून करूया.
हां.
श्रद्धा आणि अंधश्रद्धेचा खेळ आपल्याला या वेबसिरीजमध्ये बघायला मिळणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुझं ओ टी टी डेब्यू आहे आणि पहिलाच विषय एवढा थरारक निवडला आहे, क्लास ट्रेलर कडक झाला आहे.
क्या बात! Thank you.
कशी प्रोसेस सुरुवात झाली?
अ, खूप दिवस वाट बघत होतो एखाद्या चांगल्या ओ टी टी प्लॅटफॉर्मकडनं चांगली गोष्ट यावी आणि नेमके चंद्रकांत गायकवाड अ, जे झीच्या बऱ्याच चांगल्या चांगल्या सिरियल्स करतात ते. ते आणि विनायक अ, जाधव दोघं प्रोड्युसर आणि एक डिरेक्टर आणि एक डी ओ पी असे दोघं भेटायला आले आणि त्यांनी ही गोष्ट ऐकवली आणि मी एक्साईट झालो एकदम. मला असं वाटलं की अशी काहीतरी गोष्ट यायला पाहिजे ज्याच्यामध्ये मी हिरो पण असलो पाहिजे, ती गोष्ट पण हिरो वाटली पाहिजे. तर ह्या दोन्ही गोष्टी जुळून येत नव्हत्या, त्या या निमित्ताने आल्या.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण मराठीत खूप क्वचित वेबसिरीज अशा पद्धतीने बनतात. म्हणजे आपण बघितलं की हिंदीमध्ये असेल, साऊथ, तमिळ, तेलुगूमध्ये Thrillar हा त्यांचा बेस आहे आणि तशा वेबसिरीज खूप उ- उत्तमरित्या ते मांडतात. तर देवखेळचा ट्रेलर बघून पण तेच आपण बघतोय की काहीतरी भन्नाट आपल्याला बघायला मिळणार आहे, सोबत कोकणाची पार्श्वभूमी आहे.
वा वा. मला असं वाटतं की ना हे क्रेडिट झी फाईव्हला द्यायला पाहिजे, जे ज्यांनी दशावतारसारखी फिल्म केली, जारणसारखी फिल्म केली, जी मला असं वाटतं की महाराष्ट्रात ज्या अ, प्रथा आहेत वेगवेगळ्या त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न करतात किंवा ज्या अंधश्रद्धा आहेत त्याच्यामुळे होणाऱ्या काही चुकीच्या गोष्टी आहेत त्या देखील लोकांसमोर आणतात की बाबा तुम्ही हे अंधश्रद्धा ठेवू नका. तर मला असं वाटतं की Devkhel आम्ही करत असताना डिरेक्टरने, रायटरने स्पेसिफिकली हे ठरवलं होतं की कुठ कितीही काही झालं तरी अ, कोकणातला हा सण आहे, त्यांचा एक Devkhel शिमगा हा त्यांचा सण आहे, त्याला कुठेही गालबोट लागता कामा नये. पण ते बॅकड्रॉपला ठेवून आपण एक गोष्ट सांगूया छान. त्यामुळे अ, शंकासूर दिसतो, विविध कलर्स दिसतात, म्युझिक कोकणातलं ऐकायला येतं, वेगवेगळी वाद्य वाजताना दिसतात, ते अ, कसे पालख्या घेऊन निघतात आणि प्रत्येक घरात जातात आणि प्रत्येक घरातला मान दिला जातो, हे सगळं दाखवण्याचं काम करतात.
हं.
मला असं वाटतं की ही जी परंपरा आहे, ही रूढी आहे, ह्या ज्या प्रथा आहेत, ह्या सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला कळू शकतील ते या निमित्ताने, देवखेळच्या निमित्ताने.
वा. अ, प्राजक्ता, खरं तर महाराष्ट्रात खूप अशा पारंपरिक गोष्टी आहेत, कथा आहेत की ज्या उत्तमरित्या पडद्यावर मांडता येतात आणि त्यातलंच एक आपण उदाहरण बघूया, दशावतारची एक गोष्ट.
हो.
आता Devkhel हे आपल्या कथा परंपरा या सगळ्या पडद्यावर दाखवणं खूप मोठी गोष्ट असते आणि त्यातच गोष्टी खूप रंजक असतात. तर तुझी दुसरी वेबसिरीज आहे. पहिले तर तुला स्टे चेंडू स्टेडियम बाहेर मारला होता रामबाजार, प्रचंड हिट झाली होती. Devkhel झी फाईव्हच्या निमित्ताने पुन्हा एकदा तू वेबसिरीज होते, सोबत तिला अंकुश दादा आहे. तर कसं सगळं घडून आलं?
अ, एक्सपिरियन्स तर खूप छान होता आणि अ, कथा खूप सुंदर आहे जसं दादाही म्हणाले आणि अ, काय ना, एक मिस्ट्री सॉल्व्ह होत असताना एक पोलीस अधिकारी एक मिस्ट्री सॉल्व्ह करतोय, मर्डर मिस्ट्री आहे. अ, त्याबरोबर आहे ना अनेक गोष्टी उलगडत जातात. मग एक गोष्ट नाही उलगडत आहे, तुम्हाला एकाच बरोबर तीन चार वेगळ्या गोष्टींची उत्तरं मिळणार आहेत. मग एक स्वतः स्वतःचं एक पोलीस अधिकारी म्हणून स्वतःच्या पण पास्ट लाईफचं एक बॅगेज घेऊन तो जगतोय. तो स्वतःची पण मिस्ट्री उलगडतोय, स्वतःच्या पण आ, मनातल्या सगळ्या ज्या अ, कधी अनस्पोकन गोष्टी आहेत त्या पण या निमित्तानं नेमक्या बाहेर येतात. आणि अ, ते बाहेर आणण्याचं काम किंवा निमित्त मात्र अ, माझं पात्र होतंय सारिका निमकर. आणि इतकं छान ते एका ठिकाणी आलेलं आहे ना, त्या पाच सात दिवसांमध्ये त्या अ, सारिका निमकरच्या आयुष्यात आघातवर आघात होत आहेत. अ, तिचे पास्ट तिच्या समोर येत आहेत, अ, वर्तमानात काय चाललंय काही स- अ, गोंधळच आहे सगळं आणि भविष्याविषयी तर प्रश्नचिन्ह आहे. आणि अवतीभोवती जे आता आत्ता मला असं वाटतं या पिढीचं जे होतं ना ते एक्झॅक्टली त्याच्यात घडतंय की मग त्या सिरीजचा पण सेटअप तो मला वाटतो, कथेचा पण, की आपण एक मराठी अ, व्यक्ती म्हणून महाराष्ट्रातल्या काही आपण रूढी परंपरा ह्या सगळ्या एक संस्कृती घेऊन जगतोय आणि बघताना आपण इंटरनॅशनल लेवलला सगळं ए आय वगैरे बघतोय.
हं, हं, हं.
सो आपण आता असे मध्ये उभे आहोत की आपण नेमकं काय फॉलो करायचंय. हे मागून आपल्यावर जे संस्कार झालेले आहेत, आपल्या आजी अ, आजोबा आई वडील जे करत आलेत हे करेक्ट आहे का आता हे सगळं बदलतंय, ए आय जनरेटेडच होणार आहे सगळं आणि हे आपण आता अ, अ, काय म्हणजे गाड्या हवेतूनच चालणार आहे, हेच भविष्य आहे आपलं. आणि मध्ये आपण आहोत असं दोलायमान परिस्थितीत. सेम सिच्युएशन तुम्हाला या सिरीजमध्ये अनुभवायला मिळेल. मी हे खूप फिलॉसॉफिकल गोष्ट सांगते, तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा याचे सगळे धागेदोरे तुम्हाला मिळतील. त्यासाठी तुम्हाला झी फाईव्ह वर Devkhel बघावी लागेल.
आता इन ए आयचा उल्लेख केला म्हणून विचारतो की सध्या बऱ्याच चर्चा रंगतात की ए आय पुढे घातक ठरेल फिल्म इंडस्ट्रीसाठी असेल किंवा नाटकांसाठी असेल. तर तू एवढ्या वर्षापासून तिघं माध्यमांमध्ये आहेत, तुला काय वाटतं as a director, as a actor की ह्या गोष्टीचा कितपत प्रभाव आपल्या फील्डवर पडू शकतो?
अ, मला असं वाटतं की हे सोपं करण्याचं काम आहे आणि जास्तीत जास्त लोकांना काम मिळण्याचं पण काम आहे असं मला वाटतं. तुम्ही कितीही झालं तरी तुम्ही जे लाईव्ह हे परफॉर्म करता त्याचा अनुभव तुम्हाला ए आयमध्ये नाही मिळू शकत. तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता. तुम्हाला एखादी गोष्ट रडू पण शकते कदाचित, पण तो जो रडवणारा माणूस आहे तो खरा नाही हे तुम्हाला आधीपासून माहिती असेल. मला असं वाटतं ए I always, मी असं म्हणतो कोणाला एक्सप्लेन करताना की ए आय म्हणजे आईमधूनच आलेला आहे तो. ए एखादा निघून गेला, फक्त ए आय राहिलेला आहे. मूळ आपलं राहणारच किती झालं तरी. जर माणूसच नसेल तर ते बघण्यासाठी कोणतरी लागेलच ना.
हं.
तुम्ही ए आयने किती क्रिएट केलं तरी माणूसच बघणार ना. समजा रोबो केला तयार आणि त्याच्या पुढे काम करायला रोबोच ठेवला तर तुम्हाला काय फायदा होणार त्याचा? काहीच नाही होणार. तर मला असं वाटतं की ज्या गोष्टी आपल्याकडे पहिल्यापासून चालत आल्या, रूढी परंपरा ह्या सगळ्या ज्या गोष्टी चालत आल्या किंवा त्यावेळच्या ज्या कथा आहेत त्याचा वापर आणि येणाऱ्या ए आयचा वापर हा एकत्र करून लोकांसमोर, जगासमोर आपण बऱ्याच गोष्टी मांडू शकतो.
बऱ्याचदा आपण म्हणतो की मराठीमध्ये कॉन्टेंट is a king आणि हो इतर जे ओ टी टी माध्यम आहेत त्याच्यावरती आपण बघितलं तर इतर भाषांमधल्या ओ टी टी वेगवेगळ्या याच्यात ते घेतात. मराठी सिनेमा काही जण पर पे याच्यावरती घेतात, पण विकत कोणी घेत नाही. पण आता झी फाईव्हने एक उत्तम एक पायंडा एक पण की वेगवेगळ्या वेबसिरीज वेगवेगळे विषय ते हाताळत आहेत आणि खरं तर Devkhel सारखा विषय एवढ्या मोठ्या ग्रँजर स्केलला आणणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि कुठे ना कुठे आपल्या मराठी प्रेक्षकांसाठी पण अभिमानाची गोष्ट आहे की आम्ही पण अशा प्रकारची वेबसिरीज करू शकतो.
एकमेव प्लॅटफॉर्म आत्ता.
तर त्याबद्दल
मला असं वाटतं की त्यामुळे कॉन्फिडन्स वाढेल सगळ्यांचा. म्हणजे जेव्हा चंद्रकांत गायकवाड झी फायकडे ही गोष्ट घेऊन गेले तर त्यांनी लगेच उचलली, त्यांना आवडली भरपूर, कारण त्यांना माहिती आहे की त्यांचा प्रेक्षक जो आहे झी फायचा जो वाढत चालला आहे, दशावतार, जारण वगैरे ह्या सगळ्या फिल्ममुळे, किंवा कंताराचा प्रेक्षक वाढला, पैसे वाढले, प्रगती झाली, तसं आपलं पण वाढत जाण्या मला खात्री आहे. ते आत्ता पेरतायत, पुढे जाऊन ते उगवणार आहे सगळं छान छान.
Prajakta?
Yes, yes, indeed. आणि अ, ते तसंच मोठं होणं, समृद्ध होणं ही काळाची गरज सुद्धा आहे. कारण बऱ्याच गोष्टी तुम्ही फिल्म या माध्यमातून दोन अडीच तासांमध्ये संपवू नाही शकत तो विषय. त्यासाठी तुम्हाला दहा एपिसोड्स, इनफॅक्ट दोन तीन त्याचे सीझन्स हे लागतात. आणि अर्थात ओ टी टी हे इतकं सगळ्यांसाठी इतकं कम्फर्टेबल माध्यम आहे की तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असाल, विमानात प्रवास करताय किंवा घरी तुम्हाला बाहेर पडायचं नाही आणि तुम्ही घरी बसला तरी देखील तुम्ही कधीही तुमच्या वेळेनुसार तो कॉन्टेंट कन्झ्युम करू शकता. थिएटरला तुम्हाला ते तेवढेच दिवस असतात जेव्हा फिल्म थिएटरमध्ये असते किंवा री रिलीज होईल तेव्हा कधीतरी. पण इथे तुम्हाला वेळ अ, ही मर्यादाच नाही. तुम्ही कधीही तो कॉन्टेंट बघू शकता. त्यामुळे ओ टी टी अ, पुढचे काही वर्ष डेफिनेटली अधिराज्य गाजवेल आणि त्या माध्यमामध्ये मराठीनी असणं आणि दमदाररित्या असणं अतिशय आवश्यक आहे. आणि त्यासाठी झी फाईव्हनी अशा वेगवेगळ्या सीरीज आणल्या पाहिजेत देवखेळसारख्या आणि अ, मराठी प्रेक्षकांनी त्याला खूप चांगला प्रतिसाद दिलाच पाहिजे. त्याशिवाय मराठी मातीतल्या गोष्टी समोर येणार नाहीत.
ते ना बरं, एक विचारायचं आहे मला, एक गोड अभिनेत्री, एक उत्तम दिग्दर्शक, तर तुझ्या दिग्दर्शनाखाली प्राजक्ताला कधी तू
अरे प्रत्येक इंटरव्ह्यूला हाच प्रश्न विचारला जातो.
तर
बहुतेक हिनेच त्या सगळ्यांना सांगून दे. तुला पण हिने सांगितलं का? हा प्रश्न विचारा न विचारता है ना?
हो, सिक्रेट सिक्रेट. <laughs>
कारण
नाही, पण आम्हाला उत्तर सांगायचं
कारण तो साहजिकच येणार एक उत्तम दिग्दर्शक, उत्तम अभिनेत्री.
अरे दोनदा टाळलं मी, आता परत मला आता उत्तर द्यावं लागणार.
<laughs>
तिच्या लक्षात नाही आलं मगासपासून टाळून. नाही, मला असं वाटतं ना, खूप चांगलं काहीतरी यायला हवं माझ्याकडे पण. मला पण आवडेल तिच्याबरोबर परत एकदा काम करायला आणि मला म्हणजे डिरेक्ट करायला आणि तिला काम करण्यासाठी आवडेल. फक्त चांगला रोल आला पाहिजे. मला माहिती, मला तिला असं छोट्या मोठ्या रोलसाठी मला विचारून नाही चालणार, कारण तिची जी कॅपॅसिटी, तिची जी क्षमता आहे ती खूप चांगली आहे, खूप मोठी आहे.
प्राजक्ता, तू काय सांगशील?
हां, आता ती प्रोड्युसर झाली आहे तर ती मला कधी काढतात हे आता
हा हा हा.
<laughs> दिग्दर्शक हा प्रोड्युसरपेक्षा मोठा असतो.
<laughs>
<laughs> कारण तो गुरुस्थानी
नाही, पण एखादी गोष्ट
पैसे पैसे नाही दिले तर कोण
असतो.
<laughs>
मोठा बिटा नसतो, प्रोड्युसरच मोठा असतो. इथे सगळे काम करणाऱ्यांना प्रोड्युसर पैसे देणार, त्यांच्यासाठी प्रोड्युसर मोठा.
प्रोड्युसरच मोठा.
अय्यो, पण ते तर मी पण नाही अ, आता अजून मी पण नाही पुट ऑन करत आहे ते पैसे. पण ठीक आहे. मला तथास्तु.
पण करशील तू, करत राहशील.
<chuckles> मला आवडेल. मला मराठी अ, च्या अ, काय म्हणणार आपल्या या मनोरंजन क्षेत्रात मरेपर्यंत काम करायची इच्छा आहे. हे असं एक एक दोन वर्ष काम करून मी काय जाणार नाही डेफिनेटली. आणि मला खरंचच अ, अंकुश दादांच्या डायरेक्शन अंडर अ, काम करायला खूप आवडेल. कारण I am very very sure की ते मी कधी सेटवर ते जेव्हा डायरेक्ट करतात तेव्हा मी कधी गेले नाही. पण I am very very sure की एकदम प्रिसाईज असतील ते, की मला हे पाहिजे, असं पाहिजे, ही इमोशन पाहिजे आणि ओके, ओके, बास कट, हे याच्या पुढचं मला नाहीच पाहिजे. इतके ते प्रिसाईज असतील, त्यांच्या डोक्यामध्ये सगळं ते दिसत असतं ऑलरेडी. सो अशा दिग्दर्शकाबरोबर मला काम करायला खरंच खूप आवडेल.
वाह! म्हणजे उत्तम निर्माते ती आहेच. आपण बघितलंय फुलवंतीमध्ये.
बरोबर.
आणि असा निर्माता असेल तर दिग्दर्शक पण खुल्या दिलाने काम करतो.
नक्की, प्रश्नच येत नाही.
<chuckles>
<chuckles> बरं.
वाट बघतोय.
<chuckles>
<laughs>
अ, कोकणातलं सगळं शूट झालेलं आहे. तो माहोल सगळा दिसतोय. दशावतारमध्ये दशावतार दाखवण्याचा प्रयत्न सिनेमातून करण्यात आला होता आणि याच्यात पण एक वेगळे रंग, म्हणजे आपण कोकणातल्या अनेक रंगांपैकी काही अजून रंग या वेबसिरीजमध्ये आपल्याला दिसणार आहेत. तर कसा एकूण सगळा हा कोकणात शूट करण्याचा अनुभव होता?
अ, Kokan एकतर पहिल्यापासून मला पण आवडतं आणि तिला पण आवडतं.
Kokan सगळ्यांनाच आवडतं.
Kokan सगळ्यांनाच आवडतं, नो डाऊट.
खरंय.
आणि अ, माणूस रिलॅक्स होतो एकतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे चांगली हवा आणि तिथलं जे राहणीमान आहे ते खूप शांत छान आहे. कोण कोणाच्या अध्यात नाही, मध्यात नाही. त्या त्या वेळेला त्यांचे सण असतात तेव्हा सगळेजण जमा होतात. आणि मला असं वाटतं की अ, थोडा पेस कमी होतो. शहरातला जो पेस आहे ना तो तिकडे जाऊन कमी होतो. त्यामुळे आपल्याला पण आनंद मिळतो खूप. तिथली हवा खूप छान आहे, जेवण खूप छान आहे, खाणं खूप चांगलं आहे, माणसं चांगली आहेत. त्यामुळे आम्हाला आम्ही तर अ, खूप खूप काम केलं आहे कमी दिवसामध्ये, पण कुठेही थकवा जाणवला नाही.
Prajakta, तू फूडी आहेस खूप कोकणात.
<laughs> असं. <laughs> हो.
सगळ्यांना माहिती आहे.
नाही, मी खानावळीत वगैरे जाऊन जेवले ना तिकडे प्रॉपर ज्या खूप वर्ष चाललेल्या आहेत.
फिश खूप आवडतात. तर तुला आपण एक मागे फिश एक शूट केलं होतं, बिग फिश.
आपण त्या हॉटेलमध्ये केलं, पण मी आहे व्हेजिटेरियन.
हो.
हो.
हां, हां. तर अ, हां.
फिश पण पळून गेली तेव्हा. <laughs>
<laughs> तर अ, म म्हणजे मी तर सगळ्यांना आवाहन करेन, की अ, एक अतिशय सुंदर Kokan बघायला म्हणून पण ही सीरीज पहा. कारण Kokan सुंदर आहे. आपण नेहमी व्हेकेशन्सना फर्स्ट प्रायोरिटी कोकणाला देतो. अ, पण या सीरीजमध्ये सुद्धा इतकं सुंदररित्या टिपलं गेलंय ना Kokan, न भूतो न भविष्यती. कारण माझा मित्र जो आहे विनायक जाधव, तो अतिशय उत्तम डी-ओ-पी आणि इतकं सुंदररित्या तो अ, इस्पेशली निसर्गरम्य ठिकाणं जी असतात ना, खूप सुंदर तो लिटअप पण करतो आणि छान कॅप्चर करतो. सो एक सुंदर Kokan तुम्हाला सीरीजमध्ये बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी Devkhel पण बघ.
अंकुशदा, मागचं वर्ष मराठी इंड- इंडस्ट्रीसाठी बऱ्यापैकी चांगलं गेलं, कारण अनेक सिनेमे उत्तम चाललेत.
येस.
वर्षाची सुरुवात पण खूप पॉझिटिव्हिटीने झालेली आहे आणि ह्या महिन्यात पण अनेक उत्तम सिनेमे येतात. त्यातलाच आपला पुन्हा एकदा साडेमाडे तीन पण आहे, त्याच्याबद्दल पण प्रेक्षकांना उत्सुकता आहे. तर काय वाटतं की एकीकडे आपण म्हणतो की थिएटर मिळत नाही, स्क्रीन मिळत नाही, पण जर तुमचा सिनेमा उत्तम असेल तर ॲटोमॅटिक तुमचे स्क्रीन वाढतात. म्हणजे मराठी शाळाचा आता रात्री बाराचा पण, क्रांतीज्योतीचा रात्री बारा वाजता पण शो होता, ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
क्रांती ज्योती. मी कालच चित्रपट बघून आलोय, त्यामुळे मला माहिती आहे फिल्म खूप छान आहे. खूप म्हणजे खूप छान आहे. मी त्या फिल्मला हसलो, मी रडलो, मी इमोशनल झालो, मी ते ते बघून भारावून गेलो. काय म्युझिक केले, काय कामं केलीत, काय स्क्रीन प्ले, काय डायलॉग्स आहेत, किती सुंदर.
प्रत्येकाने आवर्जून बघावी अशी फिल्म आहे. प्रत्येकाने आवर्जून जाऊन बघावी. आपली पुन्हा एकदा शाळेत जातो आणि परत आपण येतो असं वाटतं.
म्हणजे वर्षाची सुरुवातच पॉझिटिव्हिटी झाली असेल तर हे वर्ष आपल्यासाठी खूप चांगलं जाईल.
करेक्ट. प्रश्नच येत नाही.
तथास्तु.
तथास्तु. चलो ठीक आहे. Thank you, thank you so much आणि दोघांना खूप खूप शुभेच्छा. जाता जाता अ, Devkhel नेमकं कुठलं रहस्य उलगडण्याचा प्रयत्न करण्यात येणार?
त्यासाठी तुम्हाला झी फाईव्हवर म्हणजे मराठीवर तुम्हाला ही बघावं लागेल Devkhel. तीस तारखेपासून सुरू होतं. खूप कन्झ्युम करा, खूप खाऊन घ्या.
<chuckles>
चलो, thank you, thank you so much and wish you all the best.
धन्यवाद.
Thank you, thank you very much.